किती अंत आता पाहोसी गणेशा, किती अंत आता पाहोसी गणेशा, दर्शन दे दे भगवंता, दर्शन दे दे भगवंता. तूच जन्म देता, तूच विश्व करता, मन शांत होय तुझे गुणगाता. युग एकाचा पुरवी तू आता, युग एकाचा, युग एकाचा, युग एकाचा पुरवी तू आता. दर्शन दे दे भगवंता.
काय झालं?
प्राणाच्या सेनेकी मरणाच्या भीती आहे. जितका तू हट्टी आहे तितका तुझा भक्तही हट्टी आहे.
मला परवा नाही.
माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी पहा, हा ताम्रासूर काय दिव्य घडीत आहे. मा देवा, साधा साधी जर माझी इच्छा पूर्ण झाली असेल तर हे माझं शिरकमल
धन्य ताम्रासूर, धन्य तुझी एकनिष्ठ सद्भक्ती आणि धन्य तुझे पराक्रम.
देवा,
वेळीच थांबवलं म्हणून वाचला.
हे शिरकमल तुझ्या चरणावर अर्पण करताना थांबे शब्द.
याला कारण आश्चर्य वाटलं असेल, ज्या देवानं क्षणभर का होईना तुला प्रतिकार केला, त्याच देवाच्या मुखातून धन्यवादाचे मुखोद्गार बाहेर पडावे, त्याला कारण आहे.
का बरं? कोणतं कारण?
संभ्रमित होऊ नको.
तुझा आणि माझा संघर्ष झाला, शस्त्राला शस्त्र मिळविलं, मग हे थांब शब्द का?
हा. हा. अरे, आतापर्यंत एकनिष्ठतेने तू या गणेशाची आराधना केली. मी तुझ्या भक्तीवर प्रसन्नही झालो. तुला इच्छित ते वरदान मी निश्चितच देणार आहे, पण ते वरदान मिळवण्याची आणि तदनंतर ते टिकवण्याची तुझ्या कुवत
<laughs>
मला.
म्हणजे देवा, हे खरा नाट्य घडलं का तर आमच्या अंगी कुवत आहे का पाहण्यासाठी? मग सांग देवा, या ताम्रासुराच्या अंगी कुवत आहे?
आणि म्हणूनच तुझ्या सद्भक्तीवर, तुझ्या पराक्रमावर आणि तुझ्या एकनिष्ठतेवर सुप्रसन्न होऊन दिलं तुला अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान. माझा भक्त, माझा भक्त ताम्रासूर अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर, अजिंक्य आणि अमर. पण संभ्रम
देवा, अमरत्वाचं वरदान तू दिलं, पण हा लंगडा शब्द का बरं?
याला सुद्धा कारण.
कोणता कारण?
अरे, जो जो या विश्वाच्या ठाई जन्माला आलाय, त्या प्रत्येकाचा मृत्यू एक ना एक दिवस होणारच आहे.
काय?
कदाचित तुलाही मृत्यू आहे.
मलाही मृत्यू?
पण तो या विश्वाहून फार आगळा
हे माझ्या देवा, हा ज्या ताम्रासुराचं मरण तू रेखाटले, मग त्या मृत्यूचं रहस्य मला ऐकण्याची इच्छा.
मृत्यूचं रहस्य?
सांग मला देवा.
अरे, या विश्वात प्रत्येकालाच आपला मृत्यू कधी ज्ञात नसतो, पण तुझ्या मृत्यूचं रहस्य साक्षात या तुझ्या देवाच्या मुखातून ऐक.
काय?
ज्या आद्य विनायकाची तू आतापर्यंत सद्भक्ती केलीस, तो तुझा देव आणि सांप्रतच्या युगात वावरत असणारा गोपाल कृष्ण, ही दोन तत्व ज्यावेळी एकत्र येतील आणि तुझ्या देहावर एकाच वेळी आघात करतील, त्या क्षणी तुझ्या जीवनाचा शेवट, त्या क्षणी तुझ्या जीवनाचा
म्हणजे माझ्या मृत्यूचं रहस्य सरे काढले. देवा, धन्य झाला, धन्य झाला हा ताम्रासूर.
होय ना?
देवा, सदैव कृपाशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे.
तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद सदैव आहेच आहे, पण तू केलेल्या भक्तीवर प्रसन्न होऊन मी तुला वरदान दिलेलंच आहे. मी दिलेल्या वरदानाप्रमाणे एक ना एक दिवस तुझा शेवट होणारच आहे. पण तू अधर्मानं वागणार नाही.
देवा, असं बोलू नको. नाही.
तू अत्याचार करणार नाही.
केव्हाही करणार नाही.
अरे, तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझा भक्त हा भोळा आहे.
भोळाच आहे.
कदाचित इतर तुझे वैरी तुझा घात करण्यासाठी प्रयत्न करू शकतात.
म्हणूनच.
आणि म्हणूनच माझ्या भक्ताच्या संरक्षणासाठी.
याच्यासाठी काय करू? माझ्या रक्षणार्थ?
अरे, तुझ्याशिवाय आहे कोण?
मग सांग देवा.
आणि तुझ्या संरक्षणासाठी या गणेशा करवी एक अचाट शक्ती मी तुला देणार आहे.
संरक्षणासाठी काय करणार? मला, मला.
ज्या ज्यावेळी तुझ्या माथी संकट निर्माण होईल या विश्वाच्या ठाई, ज्या ज्यावेळी तुला असं वाटेल की आता माझे पराक्रम संपले, मी काहीच करू शकत नाही, त्या क्षणी त्या शक्तीचा उपयोग कर.
काय?
मी तुला मंत्र देतोय.
कोणता?
ऐक.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. या मंत्राचा 3 वेळा उच्चार करायचा आणि तदनंतर माझ्या नावाचा 3 वेळा उच्चार करायचा.
काय देवा?
त्याच वेळी शक्ती तुझ्या समोर येणार.
देवा, धन्य झालो. आज माझ्या रक्षणाच्या त्याच शक्ती माझ्या स्वाधीन केली. देवा, धन्य.
होय ना?
अनंत भावे.
अविरत गणेशाची भक्ती सुरू ठेव.